शेतकरी बंधूंनो नमस्कार. कोणत्याही पिकाच्या लागवडीपूर्वी आपल्याला त्याला संतुलित अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे. आता कांदा लागवडीचा काळ सुरू होत आहे. यापूर्वी आपल्या मातीमध्ये कोणती घटक आहेत किंवा कोणत्या घटकांची कमतरता आहे याचा आपल्याला लगेच बघून काय कळणार नाही. त्यासाठी तुम्हाला लॅबोरेटरीमध्ये जाऊनच त्याचं शास्त्रोक्त पद्धतीने माती परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. त्यामधील अन्न घटकांची आपल्याला कल्पना येते आणि त्याच्या परीक्षण अहवालानुसारच आपल्याला अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन करणं अत्यंत सोपं जातं. आता अशा पद्धतीचं जर व्यवस्थापन आपल्यालाही करायचं असेल तर तुम्ही नक्की लॅबशी संपर्क साधा. कोणतंही पीक लागवडीपूर्वी किमान दहा ते पंधरा दिवस अगोदर नमुना लॅबला जमा करा. त्याच्यानंतर जो परीक्षण अहवाल येईल त्या परीक्षण अहवालानुसार आम्ही तुम्हाला कोणत्या पिकासाठी कोणत्या प्रकारच्या अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन करायचंय त्याचा सल्ला देणार आहोत. आणि ह्याचप्रमाणे जर आपण काम केलं तर आपल्याला या आधुनिक पद्धतीनुसार जास्तीत जास्त उत्पादन कमीत कमी खर्चामध्ये काढणं सोपं होणार आहे. न लागणाऱ्या इतर खतांच्या वापरामुळे आपला खर्चही वाढतो आणि जमिनीचं आरोग्य धोक्यात येतं, ते सुद्धा आपल्याला जपायचं आहे. त्यामुळे योग्य अन्नद्रव्यांचा वापर करून आणि योग्य नियोजनातून आपल्याला पिकांचं चांगलं आणि गुणवत्तापूर्ण उत्पादन घ्यायचं आहे. त्यासाठी लॅबला नक्की संपर्क करा आणि आम्हाला फॉलो करा. धन्यवाद.